थंडीचे दिवस सुरू झाले की आपल्याला मस्तपैकी गोड, तिखट, आंबट मस्तपैकी चमचमीत पदार्थ खावेसे वाटतात. तर आज Pratibha Firodiya's Kitchenमध्ये व्हेजिटेरियन मंचुरियन कसे बनवायचे ते पाहणार आहोत. हे तुम्ही भजे, तुम्हाला भूक लागली की तुम्ही भजे म्हणून सुद्धा पटकन बनवून सॉस बरोबर, ग्रेव्ही बरोबर खाऊ शकता किंवा तुम्ही ग्रेव्ही मिक्स करून सुद्धा हे मंचुरियनचा स्वाद घेऊ शकतात. अ, स्वादाला तर एवढे सुंदर होतात आणि यामध्ये सगळे पौष्टिक आपण भाज्या वापरलेल्या आहेत. तर आज आपण Pratibha Firodiya's Kitchenमध्ये ही रेसिपी कशी बनवायची ते पाहूया. हा कोबी साधारण एक किलो वजनाचा आहे. आता आपल्याला हवा तेवढा आपण कोबी बारीक किसून घेणार आहोत. हा कोबीचा जो मधला निबर भाग दिसतोय तो आपल्याला घ्यायचा नाहीये, तो आपल्याला काढून टाकायचा आहे. किसायला सोपं जावं म्हणून मी कोबीचे चार तुकडे करून घेतलेले आहेत. या मोठ्या साईजने आपल्याला कोबी किसायचा आहे. कोबी धुवायचा नाहीये, धुतलं तर त्याला खूप पाणी सुटतं, म्हणूनच घेताना तो स्वच्छ आणि पाहून किडका नसलेला कोबी पाहून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही वरचे दोन तीन कोबीची पानं काढून घ्या. मी पण आणल्यावरती वरचे दोन तीन कोबीची पानं काढून घेते आणि पाहून घेते. या कोबीतला अर्धा कोबी मी किसून घेतलेला आहे आणि जे किसताना बाजूला असे छोटे छोटे पानं निघतात, एकतर तुम्ही याची भाजी करा किंवा तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये हे थोडंसं कमी जास्त स्पीडवर बारीक करून घेऊ शकता. सगळा कोबी आपण मिक्सरवर बारीक करायचा नाही. काय होतं, कोबीला कोबीमध्ये पाण्याचा अंश जास्त असतो. मिक्सरवर बारीक केला तर त्या कोबीला जास्त पाणी सुटतं आणि मग आपल्याला ते मंचुरियन करणं अवघड जातं. हा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला कोबी आहे आणि आता मी हा केसरी रंगाचा गाजर घेतलेला आहे अर्धी वाटी. आता दोन प्रकारचे क-, गाजर बाजारात येतात, एक लाल रंगाचा आणि एक केसरी रंगाचं. लाल कलरच्या गाजराचा गोडपणा जास्त असतो, त्याच्यापेक्षा हा थोडा गोडीला कमी असतो. तर हे अर्धी वाटी आपल्याला घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही क-, कमी जास्त घेऊ शकता, पण जास्त गाजर घेतलं तर मग ते फारच गुळमट होतात. आता हे सगळं आपण एकत्र करूया. छोटा अर्धा चमचा मी मीठ घेतलेला आहे आणि परत असं मिक्स करून घ्यायचंय. मिक्स करून झाल्यावर आता कोबीला पाणी सुटतं, गाजर आणि कोबीचं पाणी पिळून काढायचं आहे. हे पहा, चांगलं घट्ट पिळायचा. हा अशा पद्धतीने कोबी पिळून घेतल्यामुळे आपल्याला मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचा कमीत कमी वापर करता येतो. हे पाणी फेकून न देता आपण नंतर वापरात आणणार आहोत. दहा बारा लसूणच्या पाकळ्या आणि एक साधारण दीड इंच आलं पेस्ट करून घेतलेली आहे, ते यामध्ये घ्यायचं आहे. एक चमचा मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. पाव चमचा मी इथे मिरी पावडर घेत आहे. एक हिरवी मिरची मी बारीक चिरून घेतलेली आहे. तिखटपणावर तुम्ही कमी जास्त ती घेऊ शकता. मिरी घातल्यामुळं मंचुरियनला एक छान चव येते. त्याच चमच्याने मी एक चमचा सोया सॉस घेतलेला आहे. एक चमचा मी टोमॅटो सॉस घेतलेला आहे. मी शेजवान चटणी आणलेली आहे आणि आता ही एक चमचा शेजवान चटणी आपल्याला यामध्ये घ्यायची आहे. शेजवान चटणीचा एक खास स्वाद मंचुरियनमध्ये असतो. थोडासा मोठा चमच्याने मी शेजवान चटणी घेतलेली आहे. बऱ्याच वेळा आपल्याला मंचुरियन बाहेर खाताना चिवट लागू लागतात, तर ते लागू नये म्हणून मी येथे आपले मंचुरियन छान व्हावे त्यासाठी पाव चमच्यापेक्षा किंचित थोडंसं जास्त आहे तो बेकिंग पावडर घेतलेली आहे मी.
आता हा पोहाचा छोटा चमचा आहे, त्याने मी चार चमचा मैदा घेणार आहे. चार चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचे. तुम्हाला मैदा, कॉर्नफ्लॉवर आणि बेकिंग पावडर हे फार जुने घ्यायचे नाहीयेत, ताजे वापरायचे. चार चार चमचे घेतलेत. जर आपल्याला वाटलं की मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर कमी वाटतंय तर ते आपण नंतर आवश्यकतेप्रमाणे ॲड करायचे. अर्धापेक्षा थोडासा जास्त मी मीठ घेतलेलं आहे. आपण सुरुवातीला कोबीमध्ये मीठ टाकलेलं होतं. हे सगळं मिश्रण आपण एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता यामध्ये आपल्याला पाव वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीर आणि कांद्याची पात माझ्याकडनं टाकायची राहिली होती. फक्त दोन तीन चमचे पोह्याचे कांद्याची पात आपल्याला यात घ्यायची आहे. कोथिंबीरीने आणि कांद्याच्या पातीने चायनीज पदार्थांना एक छान चव येते. आता हे सर्व मिश्रण मिक्स केलेलं आहे. आता आपण इथे थोडीशी चव घेऊन पाहिजे, आपल्याला मीठ कमी जास्त काय झालंय का. हे तळलेले मंचुरियन काढण्यासाठी मी इथे ऑडीचा युनिरॅप्स पेपर वापरणार आहे, म्हणजे आपले भांडे तेलकट होत नाही. हा पेपर पर्यावरणपूरक आणि विघटन होणार आहे, शिवाय याचा रियूज पण होतं. तर हा पेपरची जर खरेदी करायची असेल तर माझ्या व्हिडिओच्या खाली मी याची लिंक देत आहे. इकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेलाला बऱ्यापैकी ताव आलेला आहे आणि असं हलक्या हाताने ढवळून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे चांगला सारखा ताव बसतो. आता महत्त्वाची टीप म्हणजे हे बॅटर केल्यानंतर असं खूप वेळ ठेवायचं नाही, कारण ते कोबी असल्यामुळं त्याला पाणी सुटत जातं. तर हे एकीकडे तेल तापायला ठेवायचं आणि एकीकडे आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं. हवं तर तुम्ही एका वेळेस सगळे असे गोळे बनवून ठेवू शकता. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोटे मोठे गोळे बनवून घ्या. याला फार घट्ट आवळायचं नाही, हलक्या हातानेच हे गोळे बनवायचे आहेत. एक गोळा मी सोडून पाहते. ताव आलेला आहे. गॅस मी मध्यम करत आहे. हे भजे आपल्याला पटपट सोडायचे आहेत. गॅस फार मंद पण ठेवायचा नाही आणि खूप मोठा पण ठेवायचा नाही. आपले मंचुरियन जळाले पण पाहिजे नाही आणि कच्चे पण नाही राहिले पाहिजे. हे पहा, अगदी परत दोन मिनिटांनी हलवले की व्यवस्थित हे हल्ले खाली चिकटलेले नाहीयेत. हलक्या हाताने आपल्याला असे मंचुरियन हलवून घ्यायचे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्याकडे तुम्ही लक्ष दिलं तर मस्तपैकी तुमचे मंचुरियन तयार होतात. नंतर आपल्याकडे हा जो साधा झारा असतो त्या झाऱ्याने तुम्ही असे उलटे पालटे करू शकता. असे उलटे पालटे करून तळून घ्यायचे. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर हे मंचुरियन आत्ता लगेच यूज करायचे नसतील तर तुम्ही असे थोडेसे तळून काढून ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला यूज करायचे असेल, गरमागरम खायचे असेल तर याला परत डबल फ्राय करतात आणि तसे मंचुरियन डबल फ्राय केले की ते छान लागतात. आता हे मंचुरियन माझे तळून झालेत. आता हे मी काढून घेते. मी पण याला डबल फ्राय करणार आहे. मग त्याची टेस्ट छान येते, वरून कुरकुरीत होतात आणि आतून नरम होतात. पहिला पाया तळून झाला की थोडा वेळ वाट पाहिजे, एक मिनिट, म्हणजे तेल आपल्याला ताव कमी झालेला असतो तो परत ताव वाढला पाहिजे आणि मग परत हे राहिलेले मंचुरियन आपण तयार करून घ्यायचे. थोडे फ्राय करून तुम्ही हे थंड झाल्यावरती एखाद्या एअरटाईट डब्यात भरून हे दोन तीन दिवस वापरू शकता. म्हणजे तुम्हाला जेव्हा मंचुरियन करायचे असेल तेव्हा ते फ्रीजमधून बाहेर काढायचे, नॉर्मल टेम्परेचरला येऊन द्यायचे आणि ते गरम तेलामध्ये तळून घ्यायचे आणि मंचुरियनची मजा घ्यायची. थोडासा गॅस मी मीडियम केलेला आहे. गरजेप्रमाणे ताव कमी जास्त करण्याकडे लक्ष ठेवायचं आहे.
शक्यतो पसरट कढई घेतली म्हणजे व्यवस्थित मंचुरियन तळता येतात. तुम्ही अगोदर एक मंचुरियन तळून पाहायचं आहे, तुमचा मंचुरियन तेलात सुटतो का. आपले मंचुरियन कुठेही तेलात सुटलेले नाहीयेत. सुटले तर मग त्यामध्ये थोडंसं मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर ॲड करा आणि मग परत एक मंचुरियन तळून पहा, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. दोन तीन मिनिटं तळून द्यायचे, फार गडबड पण करायची नाही, फार उशीर पण करायचा नाही. हलक्या हाताने आलटी पलटी करत हे तळून घ्यायचे. मध्यम केलेला गॅस मी म-, मोठा केलेला आहे. बारीक गॅसवर मंचुरियन तळायचे नाही तर मग ते खूप तेल पितात आणि खूप मोठ्या गॅसवर तळले तर ते बाहेरून जळतात, आतून कच्चे राहतात. आणि मी हे आता काढून घेत आहे. आपल्याला तेल चांगलं याच्यामध्ये निथळून घ्यायचं आहे, त्यासाठी तुमच्याकडे असा झारा असेल तर तो नक्कीच वापरायचा आहे. साधारण सत्तर टक्के हे मंचुरियन मी तळून घेतलेलं आहे. आता आपण ग्रेव्ही बनवून घेऊया. आता मी साधारण पाऊण चमचा मी इथे तेल घेतलेलं आहे. हे आपण जे तळलेलं तेल आहे त्यातलंच मी आता वापरणार आहे. तेल गरम झालं की आपल्याला त्यामध्ये मी साधारण एक ते दीड चमचा पोहाचा लसूण बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक ते दीड चमचा बारीक आलं चिरून घेतलेलं आहे. आपल्याला हे बारीक तुकड्यात घ्यायचं आहे म्हणजे खाताना अतिशय क्रंची छान लागतं. थोडासा कच्चेपणा कमी होईपर्यंत हे आपल्याला असे फ्राय करून घ्यायचे आहेत. मध्यम साईजचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि शिवाय त्याच्यामध्ये कांद्याच्या पातीचे जो छोटे छोटे कांदे असतात ते पण मी दोन तीन घेतलेले आहेत. तर आता आपण हा कांदा यामध्ये घेऊयात. आता गॅस आपल्याला मोठा करून हा कांदा पण आपल्याला पर-, परतून घ्यायचा आहे. हे खूप शिजवायचं नाहीये. मोठी सिमला मिरची होती त्याची मी अर्धीच सिमला मिरची घेतली आहे. जर तुमच्याकडे छोटी मिरची असेल तर तुम्ही एक मिरची घेऊ शकता. आता आपल्याला ग्रेव्ही जास्त बनवायची की कमी बनवायची या, यानुसार आपण प-, पदार्थ कमी जास्त घेऊ शकता. छोटे तीन चमचे मी सिमला मिर्च घेतलेली आहे. यामध्ये मी थोडीशीच हिरवी मिरची घेणार आहे, कारण आपण भज्यामध्ये पण हिरवी मिरची घेतली आहे. मिरचीला तिखटपणा आहे म्हणून ग्रेव्हीमध्ये आपल्याला थोडीच मिरची घ्यायची आहे. ग्रेव्ही फार तिखट करायची नाहीये. सिमला मिर्च आणि कांदा मी परतून घेतलेला आहे, ते थोडेसे वाफवलेले आहेत. आता त्यामध्ये मी एक अर्धा वाटीला थोडं कमी मी बारीक, अ, चिरून गाजर घेतलेला आहे. पोहाचा अर्धा चमचा मी मीठ घेत आहे. साधारण पाव चमचा मी मिरी पावडर घेतलेली आहे. अगदी दोन ते तीन चमचे मी कांद्याची पात बारीक चिरलेली घेतलेली आहे. आपल्याला ह्या भाज्या खूप शिजवायच्या नाहीयेत, हे मात्र लक्षात ठेवायचं. इथे एक चमचा मी शेजवान चटणी घेतलेली आहे. एक चमचा आपल्याला सोया सॉस घ्यायचा आहे. खाण्यामध्ये जो व्हिनेगर वापरतात ते व्हिनेगर एक चमचा घेतलेला आहे. अगदी थोडीशी मी साखर घेतलेली आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आपण जे कोबी आणि गाजरचं पाणी पिळून ठेवलं होतं त्याचा वापर आपल्याला इथे करायचा आहे. आता आपल्याला किती ग्रेव्ही पातळ हवी त्या याच्यावर आपण हे ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. मी थोडंसं पाणी शिल्लक ठेवले, हे तुम्ही पीठ मळायला वगैरे वापरू शकता. चांगलं याला एक छान उकळी येऊ देऊ. मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, दोन ते तीन चमचे. या पदार्थामध्ये मीठ कमी वापरायचं कारण ऑलरेडी सॉसमध्ये मिठाचा वापर झालेला असतो. एक चमचा आपल्याला कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. त्यामध्ये मी थोडंसे कोबीचंच पाणी घेत आहे.
याची एक जीव पेस्ट करून आपल्याला यामध्ये लगेच टाकायची आहे. मी कोथिंबीरीच्या काड्यासहित त्याच्यात उपयोग केलेला आहे, कारण काड्यामध्ये एक छानपैकी स्वाद असतो. कॉर्नफ्लॉवरची पेस्ट टाकल्याने त्याला एक छानपैकी दाटसरपणा येतो. कॉर्नफ्लॉवरची पेस्ट टाकल्यानंतर आपल्याला एक दोन मिनिट शिजून घ्यायचं आहे आणि नंतर गॅस बंद करून टाकायचं आहे. हे खूप जास्त वेळ शिजवायचं नाही. माझ्याकडे थोडेसे ड्राय मंचुरियन आवडतात म्हणून मी थोडीशी ग्रेव्ही घट्ट केली आहे. तुम्हाला जर पातळ हवी असेल तर तुम्ही साधारण एक अर्धी वाटी यामध्ये पाणी टाकून ही ग्रेव्ही पातळ बनवू शकता. पाणी गरम वापरायचं आहे. आता या ग्रेव्हीची टेस्ट घेऊन पाहते. थोडासा लसूण कमी वाटतोय म्हणून मी थोडासा लसूण आल्याची पेस्ट घेतलेली आहे आणि थोडासा सॉस आपल्याला कमी वाटतोय म्हणून मी थोडासा सोया सॉस घेणार आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅस माझा बंद आहे. ग्रेव्ही तयार झालेली आहे. आपल्याला तेलाला चांगला ताव येऊ द्यायचा आहे. तेलाला ताव आला की हे मंचुरियन आपल्याला परत तळून घ्यायचे आहे. हे मंचुरियन आपल्याला काळपट होऊ द्यायचे नाहीयेत. थोडेसे सतत हलवत आपल्याला लालसर कलरवर भाजू तळून घ्यायचे. जर आपल्याकडे सुरुवातीला आपले कमी तळून झालेले असेल तर हे नंतर लक्ष ठेवायचं आणि अगोदर थोडेसे जास्त तळले असेल तर अगदी तीन चार सेकंदातच हे परत नंतर तळून घेतले तरी चालतात. तुम्ही हवे तर सगळे मंचुरियन किंवा तुम्हाला आवश्यक असतील तेवढे मंचुरियन ग्रेव्हीमध्ये टाकून तुम्ही असे परतून घेऊ शकता किंवा ग्रेव्ही एक साईडला घेऊन एक बाजूला मंचुरियन घेऊन ड्राय मंचुरियन घेऊन पण तुम्ही घेऊ शकता. मस्तपैकी चटपटीत गरमागरम मंचुरियन खूपच सुंदर झालेले आहेत. आम्ही तर त्याची चव घेतली आहे. आपण पण लगेच बनवायचे आहेत. आपले अभिप्राय मला द्यायचे आहेत. रेसिपीला लाईक करायचं, शेअर करायचे. भेटूया परत एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.